यांच्या वाढदिवसानिमित्त आज भव्य दिव्य मैदान वडगाव हवेली येथे भरवण्यात आलेलं आहे. तर या मैदानात आपण आत्ताच आलेलो आहोत. तर या मैदानात कोणती कोणती बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, लाईव्हमध्ये पाहणार आहोत. गुड मॉर्निंग सर्वांना. Good morning, good morning, good morning. हा, आता येतोय का आवाज बघा जरा, थोडा नेटवर्कचा इश्यू होता. आता दिसतंय का बघा बरं, एक मिनिट. हम्म? बघू, माईक चालूच आहे की भाऊ. एअरटेलचं कार्ड आहे ना? कोणतं एअरटेलच आहे. सुंदर बॉस येऊ शकतो यांना. नंदू शेट कराडे. ते लांब नका जाऊ जरा, नेटवर्क प्रॉब्लेम होते. काय काय मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक नंदू शेठ भेटलेले आहेत आपल्याला. नमस्कार, काय म्हणताय, काय मुक्कामी होतं का काय?
ओके. हो, 2:30 वाजता आलो इथं पण.
बर, मेहनत. सगळी पोरं सोबत आले वाटते. हा,
हो, सगळे संघर्ष.
इथं झोपलाय रात्री? पाऊस वगैरे काय होतं का?
हो, इथं नव्हता पाऊस, थोडा नॉर्मल होता, पण नाही काय प्रॉब्लेम.
नव्हतं ना. बर, आज कुणाला आणले काय?
बजरंगांना.
बजरंग आलाय मित्रांनो.
बजरंगाला घरची गाडी पाळणार.
घरची गाडी पळणार आहे. अरे वा, घरचीच गाडी का पळवायची काय? का बरं?
थोड्या वेळानंतर.